निधी आपली छोटी बहीण आणि आईबरोबर राहत होती. घरातल्या मोठ्या मुलीच्या नात्याने सगळी जबाबदारी तिच्यावरच होती. असाच एक दिवस ती स्वयंपाक करत होती तेव्हा तिची छोटी बहीण प्रिया म्हणते, काय ग दीदी, रोज तेच तेच करतेस तू. आता हे सगळं मला नाही खायचंय हे. मला तर पिझ्झा खायचा आहे, कधीतरी करत जा ना. पिझ्झा तर मलाही खायचा आहे, मी पण फोनमध्येच बघितलाय. त्याबद्दल मी अजून. बरं तू आधी खाऊन तर घे हे, मग आपण दोघे पिझ्झा खायला जाऊयात. काय दीदी, काही पण. आपल्या गावात तर त्या कल्लू हलवाईच्या समोशाशिवाय काहीच खायला मिळत नाही. पिझ्झा तर खूप दूर राहिला. मग जर माहिती आहे तुला तर का हट्ट करतीयस? दुसऱ्या गावात तर मिळतो ना. चल ना तिकडे जाऊयात. बरं जाऊयात, तू आधी हे खाऊन घे. तू खाऊन घे तोपर्यंत मी बाकीचं सगळं काम आवरते, मग आपण पिझ्झा खायला जाऊयात. मग त्या दोघी पिझ्झा खायला जातात. सगळं खाणं एका बाजूला आणि हा पिझ्झा एका बाजूला. आत्ता समजलं की लोकांना हा का आवडतो ते. काय चांगलं आहे याच्यात? बस काही भाज्याच तर घातलेल्या आहेत आणि याच भाज्या मी तुला खायला दिल्या तर तू तोंड वाकडं करते आणि इथे तर मजेने खातीयस. याच्यात फक्त भाज्याच नाहीयेत, चीज पण आहे, म्हणून तर एवढा चांगला लागतोय. तू तर तेच म्हणतीयस, भाजी कच्ची खाऊ नाही तर शिजलेली. <laughs> अगं असा पिझ्झा तर मी घरीही बनवेन. <laughs> अगं याच्यात हसण्यासारखं काय आहे? घरात तर सगळ्या भाज्या असतातच. आता फक्त मला आव्हान पाहिजे, मग बघ मी तुला कसा पिझ्झा बनवून देते ते. प्रिया आणि निधी दोघी घरी येतात. काही दिवसांनी ती आपल्या आईला सांगून आव्हान घेऊन येते आणि मग यूट्यूबवर बघून निधी पिझ्झा बनवू लागते. आता हळूहळू निधीलाही पिझ्झाची सवय होते. असाच काही काळ गेला. मग निधीसाठी एक स्थळ येतं. निधी, तू पिझ्झाशिवाय अजून काय काय बनवतेस? तसं सगळंच बनवते, पण मला पिझ्झा बनवणं आणि खाणं खूप आवडतं. अच्छा अच्छा, तशी मुलगी तर आम्हाला आवडलीये, हे स्थळ आम्हाला मान्य आहे. मग सगळ्यांच्या संमतीने निधीचं लग्न ठरतं आणि काही दिवसातच निधी आपल्या सासरी येते. लग्नानंतर आपल्या पहिल्या दिवसाच्या स्वयंपाकात ती सगळ्यांसाठी पिझ्झा बनवते. हे काय सुनबाई, हे तू काय बनवलंयस? आई, पिझ्झा आहे. तुम्हाला माहिती आहे ना मला पिझ्झा किती आवडतो ते, आणि तुम्हालाही तुमच्या सुनेचं टॅलेंट कळायला हवं ना. तुम्ही खा. सगळेजण निधीने बनवलेला पिझ्झा खातात आणि त्यांना तिच्या हातचा पिझ्झा खूप आवडतो. असेच काही दिवस जातात. आता निधी रोजच नाश्त्याला आपल्या घरच्यांना वेगवेगळ्या प्रकारचा पिझ्झा बनवून खायला देत होती. आता रोज रोज पिझ्झा बघून निधीच्या सासूला तिचा खूप राग येतो. मग एक दिवस किचनमध्ये, अगं सुनबाई, आज पण तू आम्हाला मैदाच खाऊ घालणार आहेस का? आई, मी आज चीज पिझ्झा बनवलाय. ओहो, ही तर आम्हाला आजारी पाडूनच सोडणार. निधी, मला नाही खायचंय हे सगळं, माझ्यासाठी तू साधं खाणंच बनव. बरं, काही हरकत नाही, मी तुमच्यासाठी वरण भात बनवते. फक्त माझ्यासाठी नाही, सगळ्यांसाठीच बनव. आम्ही वरण भातच खाऊ सगळे. ठीक आहे, मग मी तुमच्या सगळ्यांसाठी बनवते आणि मी स्वतः तो पिझ्झाच खाईन.
आता निधी सगळ्यांसाठी खाणं बनवायची, पण स्वतःसाठी वेगवेगळ्या प्रकारचे पिझ्झेच बनवायची. तिला कोणी कितीही समजावलं तरी ती कोणाचाच ऐकत नव्हती. असेच काही दिवस गेले. एक दिवस निधीची सासू आणि नवरा एका फंक्शनसाठी बाहेर गेले होते. त्यामुळे निधी घरात एकटीच होती. ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकतर पिझ्झा बनवून खायची किंवा बाहेरून ऑर्डर करायची. काही दिवसांनी जेव्हा गायत्री आणि उदित परत येतात तर पिझ्झाचे बॉक्स बघून ते आश्चर्यचकित होतात. तिची सासू चिडून तिला म्हणते, हे सगळं काय आहे सुनबाई, तुला जराही लाज वाटत नाही का? मला तर वाटतं या पिझ्झा देवीची आरतीच करायला पाहिजे. कधी ऐकणार आहे देव जाणे. आई, माझ्या पिझ्झाबद्दल तुम्ही काही बोलू नका. अगं वेडे, एवढे पैसे तू ते पिझ्झा ऑर्डर करण्यामध्ये घालवलेत. एवढ्या पैशात तर घरचं महिनाभराचं राशन आलं असतं. आत्ता कळतंय मला की का माझा मुलगा दिवसेंदिवस एवढा कंगाल होत चाललाय. आई, पिझ्झाबद्दलचं माझं वेड मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं आणि आता तुम्ही मला यापासून नाही थांबवू शकत. अच्छा ठीक आहे, तुला जे हवंय ते तू कर, मी तुला नाही थांबवणार. हेच तुमच्यासाठी चांगलं असेल. आणि माझा खर्च बघण्याआधी स्वतःच्या खर्चाकडे बघत जा. तुम्ही पूजे अर्चेत किती पैसे खर्च करता? हे उदितला सहन होत नाही आणि तो तिला जोरात थप्पड मारतो.
आई तुझ्या चांगल्यासाठी सांगतेय ना निधी, एवढा जास्त पिझ्झा खाल्लास तर तब्येत बिघडेल. आणि तुझी हिंमत कशी झाली आईला उलट बोलण्याची? तुला काही वाटत नाही आईशी असं बोलताना?
ओहो, तुमच्या दोघांचा प्रॉब्लेम काय आहे? मी पोळी खाईन नाहीतर पिझ्झा, तुम्हाला काय फरक पडतो?
तुझी हालत बघून मला वाटतंय पिझ्झा खाऊन खाऊन तुझी बुद्धी मंद झालीये. तुला विचारच करता येत नाही. उद्या तुला त्रास झाला तर आम्हालाच प्रॉब्लेम होईल ना.
तुला माझी काळजी करण्याची काहीच गरज नाहीये. मी माझी काळजी स्वतःच घेईन. असेच काही दिवस निघून जातात आणि निधी अजूनही आपली पिझ्झा खाण्याची सवय तशीच सुरू ठेवते. मग एक दिवस अचानक तिची परिस्थिती खूपच गंभीर होते आणि ती पोट पकडून रडू लागते. उदित आणि गायत्री तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातात, जिथे डॉक्टर तिला तपासून म्हणतात,
हे बघा, गरजेपेक्षा जास्त मैदा खाल्ल्यामुळे यांची अशी हालत झालीये. हा मैदा यांच्या आतड्यांना चिटकलाय आणि हे खूपच सिरियस आहे. यांच्या शरीरात खूप ब्लॉकेजेस पण आहेत, त्यामुळे यांचं ऑपरेशन करावं लागेल. पण तरीही आम्ही सांगू शकत नाही की या वाचू शकतील की नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ऑपरेशनच्या आधी त्यांना भेटू शकता.
सासू आणि उदित तिला भेटायला आत जातात, जिथे ती पोट पकडून रडत होती. माझ्या पोटात खूप दुखतंय आई, मला माफ करा. मी तुमचं काही ऐकलं नाही. मला नाही वाटत की मी आता जिवंत राहीन.
तू वेडी झालीयस का? तुला काही होणार नाही, तू बरी होशील. निधीच्या डोळ्यात पाणी येतं.
काही वेळानंतर डॉक्टरची टीम तिचं ऑपरेशन करते, ज्यामुळे तिचा जीव वाचतो आणि ती पूर्णपणे बरी होते. त्या दिवसानंतर तिने पिझ्झा बनवणं आणि खाणं पूर्णपणे सोडलं आणि कधी खावंसा वाटला तर वर्षातून एक दोन वेळाच ती खायची. म्हणूनच म्हणतात, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक नुकसानदायी असतो.
रजतजी, मला खाणं बनवायला खूप आवडतं आणि मला माझ्या या आवडीचं व्यवसायात रूपांतर करायचंय.
हे तर खूपच चांगली गोष्ट आहे पायल, आणि माझ्या होणाऱ्या बायकोची प्रगती बघायला मला नक्कीच आवडेल. पण बिझनेस करण्यासाठी खूप पैशांची गरज असते ना, आणि तुला तर माहिती आहे की आमच्याकडे तेवढे पैसे नाहीयेत. बिझनेसमध्ये पैसा लावणं म्हणजे खूप मोठी रिस्क आहे.
ठीक आहे, काही हरकत नाही. ही कहाणी आहे पायलची, जिला कुकिंगची खूप आवड होती. तिचं लग्न शहरात राहणाऱ्या एका मिडल क्लास घरातल्या रजत बरोबर होते. रजत शहरात आपल्या आईवडील आणि बहिणींबरोबर राहत होता. पायल एका गरीब घरातली मुलगी होती. ती गावातून लग्न करून आली होती. रजत आणि पायलच्या लग्नाला काही दिवसच झाले होते. एक दिवस ऑफिसमधून घरी येताना रजत 2 पिझ्झा घेऊन आला. याआधी पायलने पिझ्झा कधीच पाहिला नव्हता. खाणं तर खूप लांबची गोष्ट होती. ती पिझ्झाकडे खूप बारकाईने पाहत होती. ते बघून तिची नणंद चांदनी म्हणाली, काय झालं वहिनी, तू या पिझ्झाकडे अशी का बघतीयेस? <laughs> नाही, ते मी याआधी हे कधीच खाल्लेलं नाहीये ना. काय नाही खाल्लंस? वहिनी, याला पिझ्झा म्हणतात. मला तर हा खूप आवडतो, तुलाही आवडेल, खाऊन तर बघ.
हो, महिन्यातून एकदा मी नक्की घेऊन येतो.
वा, हा तर खूपच छान आहे, खूपच स्वादिष्ट आहे. पायलला स्वयंपाक करायला खूप आवडायचं. तिच्या सासरच्या लोकांना आणि येणाऱ्या पाहुण्यांना पायलच्या हातचं खाणं खूप आवडायचं. पण पिझ्झाचा स्वाद त्यांच्या तोंडातून जातच नव्हता. पण सारखा सारखा बाहेरून पिझ्झा आणायला त्यांच्याकडे तेवढे पैसेही नव्हते. मग एक दिवस,
हे घे चांदनी, तू पिझ्झा बनवण्याचं सामान मागवलं होतंस ना?
हो दादा, पण आज माझी तब्येत बरी नाहीये. हे तू फ्रीजमध्ये ठेव, मी उद्या बनवीन. पण दुसऱ्या दिवशीही तिची तब्येत फारशी ठीक नव्हती. आज रविवार होता म्हणून पायल सगळ्यांसाठी आलू पराठे करण्याचा विचार करत होती. पण तिने पाहिलं तर बटाटे खूपच कमी होते. तेव्हाच तिची नजर फ्रीजमध्ये ठेवलेल्या त्या पिझ्झाच्या सामानावर जाते. अरे हो, हे तर पिझ्झाचं सामान आहे ना. हे जर आज वापरलं नाही तर खराब व्हायला नको. असं करते, आज सगळ्यांसाठी पिझ्झा पराठा बनवते. हां, असंच करते. पायलने असा विचार करत फोनमध्ये रेसिपी बघून त्याची तयारी सुरू केली आणि सगळ्यात आधी तो पराठा ती आपल्या नंडेकडे घेऊन जाते, जो खाऊन चांदनी म्हणते, अरे वा, काय मज्जा आली, खरंच खूप छान पिझ्झा पराठा झालाय, खरंच वहिनी मस्त झालाय. मग घरात सगळ्यांनाच तिचा पिझ्झा पराठा खूप आवडला. आता तर दर 15 दिवसांनी ती सगळ्यांसाठी असाच पिझ्झा पराठा बनवायची. ते सगळेजण एकत्र खूप खुश होते. पण एक दिवस जणू काही त्यांच्या या आनंदाला कोणाची नजरच लागली. काय झालं रे, तू एवढा नाराज का दिसतोयस?
काय सांगू आई, आज बॉसने त्याच्या कॅबिनमध्ये बोलवलं आणि हे लेटर माझ्या हातात दिलं.
काय लिहिलंय दादा याच्यात, दाखव तर जरा. चांदनीने ते लेटर वाचलं आणि धडामकन सोफ्यावर बसली.
काय झालं स्वाती, सांग तर, असं काय लिहिलंय त्या लेटरमध्ये?
दादाची नोकरी गेलीये हे ऐकून सगळ्यांचा चेहरा पडला.
तुम्ही सगळे टेन्शन घेऊ नका, मी लवकरच दुसरी नोकरी शोधतो.
तुला माहिती येणारे, ही नोकरी पण किती मोठ्या मुश्किलीने तुला मिळाली होती. आजकाल नोकरी मिळणं इतकं सोपं नाही राहिलंय रे. आणि तुम्ही घाबरू नका, आपण आपलं स्वतःच काहीतरी काम सुरू करूया ना.
लहान मुलांसारखं बोलू नको ग पायल. तुला माहिती आहे ना स्वतःचा बिझनेस सुरू करायला किती जास्त पैसे लागतात ते.
वहिनी अगदी बरोबर बोलतीये दादा. आणि गरज नाही ना की काम काहीतरी मोठं सुरू करायला हवंय. सुरुवात तर छोट्यापासूनही करू शकतो.
मला वाटतंय तुम्हा नणंद भावजायांचं ना आधीच काहीतरी डाळ शिजतीये.
वाव, तू तर खूपच जास्त स्मार्ट आहेस.
मला सांगा तुम्ही काय विचार करताय नक्की?
दादा, तुला तर माहितीच आहे, वहिनीच्या हाताला खूप भारी चव आहे. त्यामुळे आम्ही दोघींनी पिझ्झा पराठा बनवून विकण्याचा विचार केलाय. बरोबर बोलतीयस, काम सुरू करण्यात काहीच वाईट नाहीये. तसंही आपल्या पायलच्या हातात खरंच जादू आहे. मग सगळ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या परवानगीने पिझ्झा पराठ्याची गाडी लावण्याची तयारी सुरू होते. रजत एक गाडी खरेदी करतो आणि त्याबरोबरच पिझ्झा बनवण्यासाठी लागणारं सामानही खरेदी करतो. तिथे जवळच एक प्रदर्शन भरलं होतं, त्याबाहेर ते ही गाडी लावतात. मग पायल चांदनीच्या मदतीने लगेचच पिझ्झा पराठा बनवायला सुरुवात करते. त्या गाडीवर मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं, पिझ्झा पराठावाली. हे वेगळं नाव वाचून सगळे लोक तिच्याकडे यायचे.
अरे वा, पिझ्झा पराठा ऐकायलाच काहीतरी नवीन वाटतंय. आम्हाला सांगा कसा आहे हा पिझ्झा पराठा?
आमच्याकडे पिझ्झा पराठा, चीजवाला, प्याजवाला, टॉपिंग पराठा, वेगवेगळ्या प्रकारचे पराठे मिळतील.
तुम्हाला कुठला हवाय सांगा, तो देते. यार विवेक, टॉपिंग पराठा खाऊन बघूयात, काहीतरी वेगळा दिसतोय. मग ते टॉपिंग पिझ्झा पराठ्याची ऑर्डर देतात.
पायल लगेच त्यांना पिझ्झा पराठा बनवून देते, जो खाऊन ते त्या पराठ्याचं खूप कौतुक करतात. हे पिझ्झा पराठ्याचं नाव ऐकून तिथे खूप लोकांची गर्दी व्हायला लागते. आता मुलंही तिच्या हातचा पिझ्झा पराठा खाऊन खुश व्हायचे. पहिल्याच दिवशी त्यांच्या या पिझ्झा पराठ्याने बाजी मारली. संध्याकाळी जेव्हा ते घरी येतात तेव्हा पहिल्या दिवसाची कमाई बघून ते आश्चर्यचकित होतात.
ही तर कमालच झाली. मला तर वाटलं होतं की लोकांना हे समजण्यासाठी 6-7 महिने जातील की पिझ्झा पराठा काय आहे ते, पण आजकालची ही नवीन पिढी पिझ्झाचं नुसतं नाव ऐकूनच खायला आले. पहिल्याच दिवशी आपण एवढे पैसे कमावले, एवढे तर मी आठवड्याभरात सुद्धा कमवू शकलो नसतो.
खरं सांगू, आधी मला खूप भीती वाटत होती, पण जेव्हा त्यांनी खाल्ला आणि त्याचं कौतुक केलं मग मला खूप बरं वाटलं. हो वहिनी, तू पाहिलंस ना तुझ्या या वेगवेगळ्या पिझ्झा पराठ्यांनी सगळ्यांना कसं वेड लावलं ते. आता ती रोजच सकाळी जायची आणि संध्याकाळी पिझ्झा पराठे विकून घरी यायची. मग एक दिवस तिच्या गाडीवर एक पोलीस येतो.
ए, इथे काय ही गाडी लावलीये? चला चला, ही जागा रिकामी करा. इथे फक्त एका महिन्याचीच परवानगी दिली होती, कारण इथे प्रदर्शन भरलं होतं म्हणून. आता प्रदर्शन संपलंय, त्यामुळे तुम्हाला ही गाडी आत्ताच हलवायला लागेल.
साहेब, मला माहीत नव्हतं की आम्ही फक्त प्रदर्शनापुरतंच इथे गाडी लावू शकतो म्हणून. साहेब, माझ्या नवऱ्याची नोकरी गेलीये, घरात म्हातारे सासू सासरे आणि ही तरुण नणंद आहे. आता या सगळ्यांची पोटं भरण्यासाठी आम्हाला काहीतरी काम करावं लागेल ना. तिचं बोलणं ऐकून त्या पोलिसाला तिची दया येते आणि त्यांनी तिथे गाडी लावायला परवानगी दिली. मग पायल त्या पोलिसांनाही आपल्या हातचा पिझ्झा पराठा खायला देते. तो पराठा खाऊन पोलीस खूप खुश होतात.
अरे वा, काय भारी चव आहे. मज्जा आली. चालेल चालेल, तुम्ही तुमचं काम इथेच सुरू ठेवा. मी बघतो तुम्हाला इथून कोण हलवता येते.
असं बोलून पोलीस तिथून निघून जातात. मग तिच्या गाडीवर खूप लोकांची गर्दी होते आणि ती खूप पैसे कमवू लागते. मग रजतही या कामामध्ये आपल्या बायकोची मदत करतो. काही महिन्यातच त्यांची गरिबी दूर होते आणि मग ते स्वतःचं एक दुकान घेतात, जिथे ते खूप सारे पैसे कमवतात.